नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, त्या संदर्भात आपण महत्त्वाची अपडेट अशी महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मागच्या वेळेस पीक विमा पंचवीस टक्के जमा झालेला आहे, अशा शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा जमा होणार आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांना विमाच भेटला नाही, पीक विमा मिळालेला नाही, या अगोदर पण पीक विमा मिळाला नाही, पंचवीस टक्के पीक विम्याचा ज्या शेतकऱ्यांनी लाभ घेतला नाही त्यांना संपूर्णपणे असा पीक विमा शंभर टक्के पीक विमा मिळणार आहे. तर त्या व्हिडिओ संपूर्ण बघा. पीक विमा संदर्भातला हा पूर्णपणे व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्णपणे कोणत्याही प्रकारचा व्हिडिओ स्किप करू नका, तुम्हाला समज समजणार नाही. तर आपला फॉर्म अप्रूव्हल आहे का, सर्व व्यवस्थित असल्याशिवाय आपला पीक विमा येत नाही. ब्राउझर ओपन करून घ्या. त्यामध्ये पीक विमा नाव असा टाईप केल्यानंतर आपल्याला असा डॅशबोर्ड दिसेल. त्यानंतर खाली यायचं, ॲप्लिकेशन स्टेटसवर क्लिक करायचं. त्यानंतर इथं आपला पावतीवर जो नंबर आहे, आपला ॲप्लिकेशन नंबर झिरोपासून जो स्टार्ट होतो तो नंबर इथं टाकायचा. त्यानंतर आपला इथं कॅप्चा टाकायचा आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं. ॲप्लिकेशन नंबर आणि कॅप्चा टाकल्यानंतर हे बघा, अशा प्रकारचा आपल्याला स्टेटस दिसेल. याच्यामध्ये काय लिहिलं आहे, ॲप्लिकेशन सबमिट, त्याच्यानंतर ॲप्लिकेशन स्टेटस अप्रुव्हल, खाली आपलं ॲप्लिकेशन स्टेटस अप्रुव्हल आहे. तर अशा प्रकारचं आपलं ॲप्लिकेशन स्टेटस अप्रुव्हल असेल तर आपल्याला पीक विमा भेटण्यास काही कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही व आपला पीक विमा आपल्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होईल. जर कोणाचं इथं अप्रुव्हल नसेल, रिजेक्टमध्ये असेल तर त्वरित आपल्या जिथं आपण पीक विमा भरला होता सी एस सी सेंटरवर त्या ठिकाणी जाऊन आपली काय त्रुटी आहे ती त्रुटी दुरुस्त करून ती त्रुट तिथं जाऊन आपली काय त्रुटी आहे ती त्रुटी दुरुस्त करून घ्यावी. अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. नवीन असाल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.